नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर का म्हणते शेतकरी मित्रांनो, Soyabin सगळं व्यवस्थित आहे ना? कारण की आता पोषक वातावरण आहे, सूर्यप्रकाशही आहे. कारण की 2-3 दिवस पाणीच पाणी होता काही भागात आणि या पाण्यामुळे आपल्या Soyabin पिकावर बुरशी येण्याची दाट शक्यता होती. कारण की पाणी आल्यानंतर सूर्यप्रकाशाची फार अत्यंत गरज असते. जिथला काही पाणी येतो ते पार जे पिकावर पाणी पडलेला असतो तो पार सोकल्या जाते आणि हवा यानं बुरशी येत नाही शेतकरी मित्रांनो, नाही का. आता पोळा जवळच आलेला आहे, पोळा झाल्यानंतरच आपली फवारणी आहे. म्हणून आता दोन पाणी इथला आला शेतकरी मित्रांनो का 3-4 दिवस तर वयाने येतच नाही शेतामध्ये, कारण की पिकाने जमीन पूर्ण झाकलेली आहे, वयाने यायला टाईमच लागेल. तर पोळा झाल्यानंतर किंवा पोळाच्या अगोदर तुम्ही फवारणी केली तर चालते. शेतकरी मित्रांनो, आता आपण Soyabin पेरणी केली नाही का. तर आता प्रत्येक शेतकऱ्यांना असं वाटत असेल की यावर्षी आपल्याला उत्पादन चांगल्या प्रमाणे झालं पाहिजे, अधिक उत्पादन झालं पाहिजे, एकरी 10चा 12चा ॲव्हरेज आपल्याला मिळायलाच पाहिजे, नाही का, असं प्रत्येक शेतकऱ्यांना वाटत असेल. तर आपण याच गोष्टीवर चर्चा करूया शेतकरी मित्रांनो. तर आपल्याला उत्पादन कसं मिळेल बघा. तर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल शेतकरी मित्रांनो, शेतकरी, तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि आपल्या व्हिडिओला हाईप करणं मात्र काही विसरू नका. तर चला तर आपण आता शेतामध्ये जाऊया शेतकरी मित्रांनो. बघा आता ह्या आपला 8 एकराचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, पूर्ण 8 एकराचा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये मी 2 व्हेरायट्या पेरलेल्या आहे, मालविका आणि इनोज 108. तर काही शेतकरी मित्र टोकन पद्धतीने पेरतात नाही का, काही डोबून पेरतात महिला मजुराच्या सहाय्याने. एक मशीन येते आता पेरायची, बरोबर जिथल्या अंतरावर पडायचं आहे तासामध्ये तिथल्याच अंतरावर पडते. तर पेरणी प्रत्येक शेतकऱ्याची वेगवेगळी राहते. कोणी एकरी 20 किलो पेरते, कोणी एकरी 17 किलो पेरते नाही का, तर कोणी 25 किलो 30 किलो. तर डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ यांच्या माहितीनुसार तर हेक्टरी झाडाची संख्या 4 ते 4.5 लाख पाहिजे म्हणते. जर आपण 4 लाखही धरली, एकरी झाडाची संख्या 1,60,000 येते. तर मग ज्या शेतकऱ्यांनी टोकन पद्धतीने पेरली, म्हणजे डोबून पेरली, मशीनद्वारे पेरली, तर त्यांची इथली झाडाची संख्या येते का? नाही येत. मग त्यांना एकरी 10चा ॲव्हरेज, 12चा ॲव्हरेज, 15पर्यंतही जातात असं त्यांचं म्हणणं आहे, सांगणं आहे. मला कमेंट पण येतात शेतकरी मित्रांनो, आहे बघ शेतकरी भरपूर, त्यांना 10चा ॲव्हरेज लागतो, 12चा ॲव्हरेज लागतो. तर का लागतो तर बघा शेतकरी मित्रांनो, याला एक कारण आहे. आपण जेव्हा Soyabin पेरतो, ज्या शेतकऱ्यांचं Soyabin दाट राहते त्याला शेंगा फार कमी येतात आणि शेंगेची भरण व्यवस्थित होत नाही. जरी झाडाची जे Soyabin दाट Soyabin आहे ना शेतकरी मित्रांनो, त्या दाट सोयाबीनमध्ये कसं आहे, हवा नाही लागत, किडीचा जास्त प्रादुर्भाव होतो आणि पाणीच पाणी राहिला तर Soyabin येल्या जाण्याची दाट शक्यता असते. आणि ज्या शेतकऱ्यांनी Soyabin त्यांचा सुया 16 इंच 18 इंच असेल आणि त्यांनी एकरी 20-25 किलो बियाणं पेरले असेल त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आणि वातावरण पोषक असेल, सगळ्या गोष्टी व्यवस्थित असेल, पाणीही वेळेवर मिळाला असेल आणि किडीचा काही जास्त प्रादुर्भाव नसेल झाला तर का होते तर बघा, झाड चांगल्या तऱ्हेने ग्रोथ करते शेतकरी मित्रांनो. जसा या माझा प्लॉट आहे, जास्त काही हाईट नाही, एकरी 21 किलो पेरली आणि समोरही अजून दिवस बाकी आहे शेतकरी मित्रांनो. समोर वातावरण कसं राहते काय राहते हे आपण सांगू शकत नाही, पण आजच्या कंडिशनले सांगतो शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यांचं Soyabin याच कंडिशनले असेल. तर बघा, आता समजा आपण आता डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ यांच्या माहितीनुसार का म्हणते, हेक्टरी झाडाची संख्या 4 ते 4.5 लाख पाहिजेच शेतकरी मित्रांनो, तेव्हाच कुठं आपल्याला 10चा 12चा ॲव्हरेज लागतो. पण त्याच्यातही 100% गॅरंटी नाही, कारण की वातावरणावर अवलंबून आहे. तर आपला हिशोब होता शेतकरी मित्रांनो. आता आपण जर एका तासाले 1000 झाडं पडले, एका तासात 1000 म्हणजे डोबून नाही का, ज्याच्या शेतकऱ्यांचं 16 इंच असेल, 18 इंच सुया असेल, समजा आपण एका तासाला 1000च झाडं धरूया, 1000 झाडं एक जर झाडाला आता डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठनुसार 100 दाण्याचे वजन म्हणते 10 ग्रॅम आहे, 10 12 11 म्हणजे सोयाबीनची त्याची भरण क्षमता पाहून 10 11 12 पर्यंत येते. तर आपण वजनही करूया. चला, तर आपण आणला काटा शेतकरी मित्रांनो, काटा आहे, बंडी घेतली काढून, लो दाखवतो.
शून्य आहे. तर आपल्याकडे बियाणं आहे. स्टॉप कर. हे बियाणं आहे शेतकरी मित्रांनो सोयाबीनचं. तर आपण हे 100 दाणे काढून ठेवले आहे. तर 100 दाण्याचं वजन किती आहे मी सांगितलं होतं, 10, 11, 12 ग्रॅम भरते. तर बघूया, आता 0 आहे बघा, हे बघा, 12 ग्रॅम म्हणजे पूर्ण सोकलेलं बियाणं आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ सांगितल्यानुसार 100 दाण्याचं सोयाबीनचं वजन 10, 11, 12 ग्रॅम राहते शेतकरी मित्रांनो. कारण की हे Soyabin जे आहे हे पूर्ण पकलेलं Soyabin आहे. जसं इनवेज आहे, मोठा दाणा आहे, याचं 12-13 ग्रॅम राहते. मालविका आहे, हे पण 12-13 ग्रॅम राहते शेतकरी मित्रांनो. म्हणजे झाडाची Soyabin जे याची जे झाडाची जी जाडी आहे याच्यावर अवलंबून वजन आहे शेतकरी मित्रांनो. तर आता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो. असंच जर प्रत्येक झाडापासून आपल्याला, आपण हे 12 ग्रॅम आहे, आपण 10 ग्रॅम जरी पकडलं आणि एका तासात जर 1000 झाडं असले तर 10 किलो एका तासाला बियाणं निघते शेतकरी मित्रांनो. कमीत कमी पकडला आपण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो. तर वजन करूया आपण. बघितलं शेतकरी मित्रांनो, आहे 10, 11, आपण 12 ग्रॅम येते, आपण 10 ग्रॅम धरू. तर एका झाडानं जर 10 ग्रॅम दिला आपल्याला आणि एका तासात जर 1000 झाडं असेल तर किती झालं शेतकरी मित्रांनो? 10 ग्रॅमने ते 1000 झाडं, 10 किलो बियाणं झालं. समजा तुम्हाला एका तासालेच 10 किलो बियाणं निघालं, एका तासाले 10 किलो, तर 100 तासाले किती शेतकरी मित्रांनो? तर 100 तासाले शेतकरी मित्रांनो 10 क्विंटल Soyabin होऊन राहिलं. म्हणजे एका तासाले 10 किलो, 10 तासाले 1 क्विंटल आणि 100 तासाले 10 क्विंटल. आणि आता आपल्या 8 एकरामध्ये एकूण 680 तास आहे शेतकरी मित्रांनो. आपण 600च पकडले, कमीत कमी पकडू आपण 600च पकडले तर 60 क्विंटल Soyabin होऊन राहिलं शेतकरी मित्रांनो. म्हणजे एक अंदाज काढला आपण आता, म्हणजे आता 70 क्विंटल Soyabin होईल अंदाज काढला. आणि प्रत्येक काही झाडं सारखे राहत नाही, प्रत्येक झाडापासून काही 10 ग्रॅम मिळत नाही, काही झाडं राहतात 15 ग्रॅमही भेटते, 20 ग्रॅमही देते, नाही का. आणि काही कोण्या कोण्या तासाला 12 किलो Soyabin निघते, 15 किलो Soyabin निघते, नाही का. आता तुम्ही तुमच्या शेतामध्ये जा, तुम्ही जर तासं मोजले असेल आणि चांगले जर गॅप नसन पडले, आयपे नसन पडले एका तासामध्ये, नाही का, 1000 तासं जर असेल काही फार म्हणजे बरेचसे शेतकऱ्यांच्या एका तासात 1000 झाडं नाही निघत शेतकरी मित्रांनो, कमीच राहते, कमी जास्त 1000 1500 1200 पर्यंत तास म्हणजे झाडं राहते. कारण की बरेचसे आपलं Soyabin काही डवऱ्यानी जाते, काही निंदतो आपण त्यांना जाते, काही तण nashk मरतो त्यांनाही मरते शेतकरी मित्रांनो, नाही का. जास्त डबल हात मारल्यानं झाड आणि खोडकिडा येते, खोडकिडा, चक्रभुंगा रोग यानेही झाडं मरते आणि काही अदरवेलनं अशी झाडाची संख्या कमी कमी होत जाते. म्हणूनच आपल्याला उत्पादनात घट येते शेतकरी मित्रांनो. जर काहीच कीटकाचा प्रादुर्भाव नाही आला, काही झाडं मेले नाही, तर आपल्याला उत्पादन चांगल्या रीतीने होते शेतकरी मित्रांनो. आता तुम्ही तुमच्या शेतात तासं मोजले आहे का शेतकरी मित्रांनो? नक्की तासं मोजा आणि एका तासाचा अंदाज घ्या. आता तुम्ही जर सोंगले असेल शेतकरी मित्रांनो, एका तासाचा जर अंदाज काढलेला असेल तर यावर्षी काढून पहा, नसन काढला तर लागवडी Soyabin मोजून पहा एका तासात किती किलो बियाणे निघते. एका तासात जर 12 किलो 13 किलो बियाणे निघाले असेल, सारखे तास असेल तुमचे, सारखे लागवडी तास असेल, कुठेच गॅप नसेल, तर 100 तासालेच तुम्ही एका तासाले समजा 12 किलो निघाला, 100 तासालेच 12 क्विंटल होते शेतकरी मित्रांनो. आणि असे तास तर खूप राहतात, नाही का. तर ह्या आपला अंदाज आहे शेतकरी मित्रांनो. तर अंदाजानुसार सक्सेसफुल होते शेतकरी मित्रांनो, असं जर गणित काढलं तर निघते इथलं बियाणं निघतेच. ज्यांना 9चा ॲव्हरेज लागतो, 10चा ॲव्हरेज लागतो, 12चा ॲव्हरेज लागतो, त्यांना इथलं Soyabin पिकते, आरामशीर पिकते शेतकरी मित्रांनो. जसं आता हे आपला प्लॉट आहे, आपल्या प्लॉटमध्ये 680 तासा आहे शेतकरी मित्रांनो. तर साधारणतः एका तासाला जर 12 किलो बियाणं निघालं 12 किलो बियाणं. तर आपल्याला Soyabin होईल शेतकरी मित्रांनो 600 तासाला जरी पकडलं, 12 सकम 72 आणि ते 80 तास, 12 8 96 म्हणजे ते 9 क्विंटल पकडा, 72 म्हणजे 82-83 क्विंटल आपल्याला Soyabin होईल शेतकरी मित्रांनो. जर असं 12 किलो जर आपण एका तासाला Soyabin पकडलं तर अंदाज आहे आपला, शेवट आपला एक एक गणित आहे. तर तुम्ही जर तुमच्या शेतात जाऊन बघितलं, बारीक निरीक्षण केलं तर खरंच बा आपल्या आता Soyabin जेव्हा सोंगणीला येईल तेव्हा तुम्ही एकाच तासामध्ये एक झाड काढून बघा, त्याचे 100 दाणे काढून बघा. एका झाडाला काही 100 दाणे निघत नाही, जास्तच निघते. कारण की आता समजा आता 50 शेंगा असेल तर त्या जर 2 दाणे असेल त्याच्यात 3 दाणे राहते नाही का, 100, 120, 130, आता 200 शेंगा राहते, पण काही संख्या 2 दाणी राहते, 4 दाणी राहते. तर ज्या झाडाला 3 दाणी शेंग असेल ना तर 60-70 शेंगा राहतेच राहते. त्या 60-70 शेंगा आपल्याला आता दिसते, नंतर त्या सोंगाले येईपर्यंत त्याच्यातली काही ना काही बुरशीने गड होते, काही होते. तर आपण एका झाडाला 10 ग्रॅम पकडू, 10 ग्रॅम नाही का, अंदाज काढून बघा, कमीत कमी अंदाज काढा. तर कसा वाटला शेतकरी मित्रांनो आजचा व्हिडिओ? नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. आपल्या व्हिडिओला हाईप करणं काही मात्र विसरू नका शेतकरी मित्रांनो. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.